Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी आक्षेपार्ह विधान केल्याचं भाजपचे जिल्हाध्यक्ष अरुण मुंडे यांनी पोलीस प्रशासनाला निवेदन देऊन मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. आवाज जनतेसाठी प्रतिनिधी शिवलिंग सोनटक्के, शेवगाव.
माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या विरोधामध्ये जरांगे पाटलांनी आक्षेपार्ह वक्तव्य केल्यामुळं आज आम्ही त्यांच्या विरोधात पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याची मागणी केलेली आहे, निवेदन दिलेले आहे आणि गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही मागणी केलेली आहे. 2-3 दिवसापासून आम्ही टीव्हीच्या माध्यमातून वक्तव्य पाहतो. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना एकेरी बोलणं, त्यांच्या तोंडाला लकवा झाला का, त्यांना पॅरालिसिस झाला का, त्यांच्यावर पाहून घेऊ, रस्त्यावर चलून देणार नाही, एकदम एकेरी पद्धतीने बोलायचं काम चालू आहे. आज गेले 25 वर्ष झालं मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून काम करतोय. देवेंद्र फडणवीस साहेबांना आदर्श मानून किंवा चांगला नेता कार्यकर्ता कसा असतो हे आम्ही महाराष्ट्रातून त्यांच्याकडे पाहून शिकतो आणि अशा नेत्यावर अशा खालच्या थरावर भाषा करणं हे काही योग्य नाही. जरांगे पाटलांनी बोलण्याची तारतम्य पाळावं एवढीच आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. समाजा माध्यमामध्ये आज जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम जरांगे पाटील करीत आहेत. देवेंद्र फडणवीस साहेबांवर केलेली टीका आम्ही सहन करून घेणार नाही. तुम्ही ज्या पद्धतीने मी पाहून घेऊ, तुमची लायकी नाही पाहून घेण्याची, तुमची जागा आम्ही दाखवून देऊ. तुम्ही ज्या पद्धतीने वक्तव्य फडणवीस साहेबांच्या बद्दल करतात त्याचा मी पहिल्यांदा निषेध करतो आणि दुसरी गोष्ट, तुमच्यावर कारवाई व्हावा ही भूमिका आमची आहे आणि निश्चित प्रशासन कारवाई करेल.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.